खडसे साहेब.
सभापती महोदय, राज्यभरामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये जर पाहिलं तर स्थानिक संस्था ज्या आहेत, ज्या शिक्षण संस्था आहेत, त्या चालवायच्या कसा मोठा प्रश्न आहे. राज्य सरकारकडनं पूर्वीच्या कालखंडात जे मदत मिळत होती ते मिळत नाही. दोन हजार आठ पासून तर आतापर्यंत शंभर टक्के अनुदान असलेल्या वेतनेतर अनुदान आतापर्यंत मिळालेलं नाही आहे. दोन हजार आठ पासून पंधरा वर्ष झाले, आज पंधरा सोळा वर्ष झाले वेतनेतर अनुदान नाही. सतराशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा आर टी एचा पैसा दिलेला नाही. फोर प्लस वनच्या संदर्भामध्ये जे एक टक्का तुम्ही म्हटलं आहे तो पैसा तुम्ही दिलेला नाही आहे. या ठिकाणी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये पोर्टलद्वारे भरावं ते स्वतः संस्थेनं भरायची परवानगी आता ठेवलेली नाही आहे. शिक्षकांच्या संदर्भामध्ये जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत ते भरा, ते पद तुम्ही व्यपगत करून टाकलेले आहे. आता लॅबोरेटरी म्हणा का लॅब असिस्टंट म्हणा, तो भरायची सुद्धा परवानगी तुम्ही दिलेली नाही, सगळे व्यपगत केले. शाळेमध्ये शिपाई नाही आहे, शाळांच्या दुरुस्तीसाठी पैसा नाही आहे, शाळांच्या व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये कितीही आपण मेहनत घेतली आणि चांगली आहे तुम्ही अपेक्षा केली तरी कसे करायचे? झाडू कुणी मारायचा? चेअरमनने झाडू मारायचा का हेडमास्टरने झाडू मारायचा? लॅबमध्ये कुणी जायचं? लॅब असिस्टंट तुमची एक लॅब असिस्टंटची जागा ठेवली तुम्ही, त्याच्या खाली लॅब टेक्निशियनच्या खाली लॅब असिस्टंट तेवढा जागा, तर कसं चालवणार शाळा? मग ह्या संदर्भामध्ये शासनाकडे जर पैसे आले तर या अशा गोंडस योजना करता कशाला? तुमच्याकडे जर पैसे आले तर आर टी ए सारखी योजना आणली कशाला? आत्ता हे बजेट सेशन आहे, किमान या बजेट सेशनमध्ये तर तुम्ही या सगळ्या प्रोव्हिजन केले आहे का? अठराशे अठराशे कोटी रुपये वर्षानुवर्ष जर तुम्ही देत असाल आणि तुमच्या तिजोरीमध्ये खडखडाट असेल तर कशासाठी अशा घोषणा करत राहता? विनाकारण मोठं नाव करायचं आहे, खिशात दाना आणि मला बाजीराव म्हणा, अशा स्वरूपाची स्थिती तुमची दिसते. माझा प्रश्न असा आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये तुम्ही जे वेतनेतर अनुदान देत होता त्याच धर्तीवर आता वेतनेतर अनुदान देणार का? शिक्षण संस्थांना शिक्षक भरतीच्या संदर्भात पवित्र पोर्टल केलं वगैरे, पण भरतीची परवानगी नाही, शिपाईची परवानगी नाही, अनुदान कुठलंही अनुदान नाही. आणि मग देखभाल दुरुस्ती कशी करायची, रंगरंगोटी कशी करायची, स्वच्छता कशी करायची, साध्या झाडू संस्था चालकांनी झाडू मारत बसायचं का? कशा रीत्यानं दुरुस्त्या करायच्या इमारतींच्या? मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. एका बाजूला दर्जेदार शिक्षणाची तुम्ही अपेक्षा करत असताना त्या संस्थेवर जबाबदारी आहे. सारं म्हणतात त्या संस्थेने केलं पाहिजे, त्यांनी तो दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे आणि शासनाने फक्त पगार दिला पाहिजे, बाकी काही करता कामा नये, परीक्षा घेतल्या पाहिजे, एवढंच का? पूर्वीसारख्या अनुदानाच्या ज्या व्यवस्था होत्या त्या परत तुम्ही सुरू करणार आहात का? आणि पोर्टल बिर्टल बंद करावं. ज्या शिक्षण संस्थांना परवानगी कोणतं बिघडत आहे?
एक रुपया तुम्ही देणार नाही. शिक्षकां सगळे अधिकार तुम्ही संस्था चालकांचे काढून घेतले, सगळे अधिकार काढून घेतले. मगाशी तर एक वेळ मी मागणी केली होती सरकारला की सगळ्या संस्था ताब्यात घेऊन टाका ना तुम्ही, आणि त्या बिल्डिंगाचे वगैरे पैसे देऊन टाका आम्हाला, सगळ्या इमारतींचे पैसे द्या, सगळ्या जमिनीचे पैसे आम्हाला देऊन टाका आणि सगळ्या शिक्षण संस्था तुम्ही चालवून टाका. कशासाठी करत राहत आहे? आणि मग या संदर्भामधल्या या व्यवस्था तुम्ही करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. निदान आता आहे बजेट सेशन आहे, बजेट अधिवेशन आहे, त्या बजेटमध्ये तरी या पैशांचे प्रोव्हिजन करून या साऱ्या शिक्षण संस्थांना हा पैसा जो उर्वरित आहे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून राहिलेला तो तरी तुम्ही देणार आहात का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी पहिलेच सांगितलं की जे काही आत्ताचे अस्तित्वातले नियम आहेत त्याप्रमाणे जे काही अनुदान देणं बाकी असतील ते लवकरात लवकर संबंधित संस्थांना कसे मिळतील त्या दृष्टिकोनातनं
किती पंधरा पंधरा वर्ष देत नाही, कशाला घोषणा करता हो? आरटीआय फारटीआय सांगत बसता, तुमच्या खिशात पैसे देत दिवाळखोर सरकार आहे.
शासन त्या ठिकाणी शासन त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करेल. सभापती महोदय, पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये जनहित याचिका आठ दोन हजार पंधरा यामध्ये माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने चोवीस सहा दोन हजार पंधराच्या आदेशान्वये शासन अनुदान देय असणाऱ्या संस्थातील शिक्षक भरतीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी व शिक्षकांची निवड गुणवत्तेच्या आधारे करून निवड प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी राज्य शासनाने उपाययोजना करावी असे निर्देश दिले होते आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पोर्टलच्या द्वारे भरती प्रगतीपथावर आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. मला वाटतं की अठरा एकोणावीस हजार उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि खडसे साहेब, आता दुसराही पोर्टलचा टप्पा त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आपल्या माहितीतल्या जेवढ्या संस्थांमध्ये स्टाफ कमी असेल तर त्यांना त्याचं नोंदणी करायला सांगा, तेवढा स्टाफ त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण क्वालिटी शिक्षण असलेला स्टाफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल.
प्रश्न क्रमांक पाच, पाचशे सदोतीस श्री सुधाकर अडबाले.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक पाचशे सदतीस.
मंत्री महोदय, प्रश्न क्रमांक पाचशे सदोतीस.
छापल्याप्रमाणे
माननीय सभापती महोदय, शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या कार्यालयामध्ये होत असलेल्या अनियमिततेची चौकशी करण्यासंदर्भामध्ये विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेने चोवीस अकरा दोन हजार चोवीसला शालेय शिक्षण विभागाच्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले. तीन महिने होऊनही त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे चोवीस फरवरी दोन हजार पंचवीसला यवतमाळ शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर धरणे निदर्शने आंदोलन करण्यात आले. या धरणे निदर्शने आंदोलनाची शासनानं काय दखल घेतली व त्यांच्यावरती काय कोणत्या प्रकारची चौकशी करण्याच्या संदर्भात आदेश दिले हे स्पष्ट करावे. आणि दुसरा मुद्दा, यापूर्वी सह सहसंचालक माननीय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती, शिक्षण विभाग अमरावती यांनी केलेल्या चौकशी अहवालानुसार काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि वेतन पथक अधीक्षकाची नऊ मुद्द्यावरती चौकशी झाली, त्या चौकशीच्या अनुषंगानं त्यांच्यावरती दोषारोप देण्यात आले व त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय विधान परिषद सदस्य अडबाले साहेबांनी अमरावतीला एक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलं होतं आणि चोवीस सहा चोवीस रोजी एक बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या काही तक्रारी होत्या त्या तक्रारींच्या अनुषंगाने शिक्षण आयुक्तांच्या नेतृ सहाय्यक शिक्षण आयुक्तांच्या नेतृत्वाखाली पाच तपासणी पथक त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली. त्या ठिकाणी चौकशी केल्याच्या नंतर जो काही अहवाल प्राप्त झाला त्या अहवालामध्ये जे काही ठोस निर्णय त्या ठिकाणी अपेक्षित होते ते त्या अहवालामध्ये नमूद नसल्यामुळे परत त्या ठिकाणी तपासणी करण्याचा निर्णय झालेला आहे आणि फेर तपासणी केल्याच्या नंतर पण अहवाल आता कालच मला वाटतं की तो अहवाल प्राप्त झालेला आहे. प्राथमिक पातळीवर त्या अहवालामध्ये प्रलंबित व दुरुस्तीबाबत संच मान्यता पूर्ण करून घेण्याच्यासाठी विशेष प्रयत्न न करणे, टप्पा अनुदान आदेश वितरित करण्याच्या संदर्भातल्या काही तक्रारी प्राप्त झाल्यानंतर चौकशी करून टप्पा अनुदान आदेश वितरित न करणे आणि असे काही प्राथमिक पातळीवर हे मुद्दे दिसून येत आहेत.
हा जो काही अहवाल प्राप्त झालेला आहे त्या अहवालाचं तपासणी केली जाईल आणि जी योग्य असेल ती कारवाई केली जाईल.
धीरज लिंगाडे. धीरज लिंगाडे.
इतका गुळगुळीत उत्तर देऊन चालणार नाही, माफ करा, परंतु मंत्री महोदय, याच्यामध्ये जी सहाय्यक शिक्षण आयुक्तांच्या माध्यमातून जी आपण समिती नेमली होती त्या समितीचा अहवाल या शासनाला मिळाल्यानंतर हा अहवाल मोघम आहे असं आपण स्वतः म्हणताय. मोघम कसं काय अहवाल राहू शकतो? एक तर एखाद्या गोष्टी ही खरी आहे किंवा ही खोटी आहे हे सिद्ध झालं पाहिजे. परंतु ती जी चौकशी समिती होती ज्यांनी त्या पथकाच्या माध्यमातून तपासणी केली आणि त्यांनी मोघम अहवाल दिला, त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता दिसून येते आणि म्हणून सुधाकर अडबाले साहेबांचा जो प्रश्न आहे त्या आधारावर, त्या चौकशी समितीच्या अहवालाच्या आधारावर आपण त्याला निलंबित केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, पहिल्या चौकशी समितीमध्ये ठोस अहवाल नसल्यामुळे परत दुसरी समिती नेमून त्या ठिकाणी चौकशी करण्यात आलेली आहे. त्या समितीचा अहवाल प्राप्त झालेला आहे. त्या अहवालामध्ये जर आपण मांडलेल्या मुद्द्यांप्रमाणे जर चुकीचं काम कोणी केलेलं असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई केली जाईल.